आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
असं युद्धाचे आव्हान आहे तर मग तर आपल्याला हे स्वीकारावंच लागेल. मीच ह्याला पकडेन.
काय करतोयस लव?
महाराज राम यांच्या युद्धाचं आव्हान स्वीकारतोय.
परंतु दादा, त्याने आपला काय फायदा?
फायदा आणि नुकसानाचा विचार करून क्षत्रिय कधीही युद्ध करत नाही. गुरुदेव म्हणतात, जो सच्चा क्षत्रिय असतो त्याला तर प्रत्येक युद्धाचे आव्हान पेलावेच लागते.
केवढा सजवलेला आहे.
ह्याच्यावर हे छत्र का बरे आहे?
हा कुठल्या राजाचा आहे असं वाटतंय.
पण राजा इतका छोट्या पाठीवर बसू शकतो का? हा राजाच्या पुत्राचा असेल.
पण राजाचा पुत्र आपल्या आश्रमात कशासाठी आला असेल? बघ तर लव दादा, ह्याच्या मस्तकावर सुवर्णसूची आहे, त्यावर काहीतरी लिहिलेलं आहे.
पाहूया तरी काय लिहिले ते. राजराजेश्वर छत्रपती महाराज श्री रामचंद्र यांच्या अश्वमेध यज्ञाचा हा अश्व दिशा दिशांमध्ये स्वतंत्र भ्रमण करण्यासाठी सोडण्यात आला आहे. ह्याच्यासमोर जो नतमस्तक होईल त्याला महाराज श्रीरामचंद्रांचे कृपाछत्र मिळेल आणि जो ह्याला पकडण्याचे दुस्साहस करेल त्याला महाराज रामचंद्रांच्या सैन्याच्या युद्धाचे आव्हान स्वीकारावे लागेल. असं युद्धाचे आव्हान आहे तर मग तर आपल्याला हे स्वीकारावंच लागेल. मीच ह्याला पकडेन.
काय करतोयस लव?
महाराज राम यांच्या युद्धाचं आव्हान स्वीकारतोय.
परंतु दादा, त्याने आपला काय फायदा?
फायदा आणि नुकसानाचा विचार करून क्षत्रिय कधीही युद्ध करत नाही. गुरुदेव म्हणतात, जो सच्चा क्षत्रिय असतो त्याला तर प्रत्येक युद्धाचे आव्हान पेलावेच लागते. हाच क्षात्र धर्म आहे. तर भाऊ, आपण तर क्षत्रिय पुत्र आहोत आणि हा घोडाही आपल्या कपाळावर युद्ध घोषणाच घेऊन फिरत असल्यामुळे मी त्याचा स्वीकार करतो. आणि आता तर ही तर खूपच नामी संधी चालून आले. कुशदादाला महाराज राम यांना काही प्रश्न विचारायचे होते.
जेव्हा महाराज राम युद्धासाठी येतील तेव्हा कुशदादा त्यांना प्रश्न सुद्धा विचारतील.
महाराज रामचंद्र स्वतः नाही येणार, त्यांचं सैन्य येईल आणि आपली चटणी करून टाकेल. लव दादा, याला सोडून दे, आम्हाला आमचे प्राण नाही कमवायचे.
अरे, लव असताना कोण तुमची चटणी करू शकणार आहे? घाबरू नका, येऊ दे ज्यांना यायचंय त्यांना. चला आपण या घोड्याला आश्रमात नेऊन बांधूयात. चला.